मस्त चटपटीत कच्ची दाबेली दिसायला बघा ना किती सुंदर दिसते. वरून अशी हलकीशी क्रिस्पी आणि आतून चटपटी. आणि आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी बघितल्या आहेत. दाबेलीचा मसाला, मसाला शेंगदाणे, त्याच्या चटण्या, अगदी हे सगळं कसं करायचं अगदी सविस्तर डिटेल मध्ये सांगितलंय, त्यामुळे व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. खूप सोपी रेसिपी आहे, पण बरंच काही बनवायचं आहे, त्यामुळे पटकन रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, अनुराधास किचनमध्ये आज आपण कच्ची दाबेली कशी बनवायची ती बघणार आहोत. सर्वात पहिले आपण दाबेलीसाठी लागणारा मसाला करून घेऊ. त्यासाठी काही मी इथे खडे मसाले घेतले आहेत. जिरं, बडीशोप, दालचिनी, दगडफूल, मिरे, लवंग, चाट मसाला, धने आणि लाल तिखट. आता हे सर्व मसाले आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. मसाले भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एक छोटी वाटी धणे घेतलेत, एक चमचा जिरं, एक चमचा बडीशोप, दोन इंच दालचिनीचे तुकडे, चार ते पाच लवंग, चार ते पाच मिरे, थोडंसं दगडफूल. दगडफूल नक्की टाका, त्याने मसाल्याला छान चव येते. आता गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून आपल्याला हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले खूप जास्त जाळायचे नाहीत, फक्त अगदी दोन मिनिटं हे तापून घ्यायचे आहेत. दोन मिनिटं झालेत, आपले मसाले छान भाजले गेले. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि मसाले गार करून घेऊ. या ठिकाणी आपले मसाले छान गार झालेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. मसाले भांड्यामध्ये काढल्यानंतर यामध्ये एक चमचा चाट मसाला, पाव चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा रंगासाठी लाल बेडगी मिरची पावडर. तर आता याला बारीक करून घेऊ. तर आपला हा दाबेलीचा मसाला तयार झाला आहे. आता आपण बाकी जे काही पदार्थ बनवणार आहोत त्या प्रत्येक पदार्थामध्ये आपला हा मसाला जाणार आहे. आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण दाबेलीसाठी लागणारे मसाला शेंगदाणे तयार करून घेऊ. मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं.
तेल हलकंसं गरम झालंय. आता यामध्ये आपल्याला घालायचे शेंगदाणे. तर इथे मी एक कप शेंगदाणे भाजलेले त्याचे साल काढून घेतले आणि पाकळ्या करून घेतल्या. शेंगदाणे घालून हलकेसे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये दोन चमचे कच्ची दाबेली मसाला टाकून घेणार आहे. पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. हे छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. यानंतर यामध्ये पाव चमचा काळं मीठ. हे छान पुन्हा एकदा परतून घेऊ. यानंतर यामध्ये अर्धा चमचा साखर टाकून हे छान मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स करून एक वेळ परतून घेऊ. या ठिकाणी आपले मसाला शेंगदाणे तयार आहेत. तर आपले मसाला शेंगदाणे तयार झालेत. आता दाबेलीसाठी लागणारं मिश्रण म्हणजेच आलू मसाला करतोय. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपण तयार केलेला दाबेली मसाला साडेतीन चमचे टाकून घ्यायचा. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊ. हे छान मिक्स करून यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. हे मसाले आता पाण्यासोबत चांगले एक ते दीड मिनिटं छान शिजून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ. हे छान मिक्स करून मसाले शिजून घेऊ. आपले मसाले छान शिजले गेलेत. आता यामध्ये दोन ते तीन चमचे चिंचेची चटणी घालून घेऊ. आता मी इथे पाच ते सहा मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत. ते आपल्याला मॅश करून घालायचे आहेत. आता हा बटाटा यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपण जी काही चटणी करून घेतली आहे किंवा मसाला करून घेतला आहे यामध्ये बटाटा चांगला एकजीव व्हायला पाहिजे. हे खूप घट्ट आहे म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि मॅशरने हे छान मॅश करून घेऊ किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही हे छान मॅश करून घेऊ शकता. हे जर खूप कोरडं आणि घट्ट वाटलं तर तुम्ही पुन्हा या ठिकाणी थोडंसं पाणी टाकून घेऊन हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला शिऱ्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. हे दोन ते तीन मिनिटं मॅश करून एकजीव करून घेतलंय. आता जरी तुम्हाला हे पातळ वाटत असलं तरी थंड झाल्यावर हे घट्ट होते. आता आपला आलू मसाला छान गार झाला आहे. हा प्लेटमध्ये काढून पसरून घेतला आहे. आता यावर खिसलेलं ओलं नारळ घालू, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडेसे मसाला शेंगदाणे, आता डाळिंबाचे दाणे घालून घेऊ. तर आपण आपला आलू मसाला सेट करून घेतला आहे.
तर येथे आपण आपली कच्ची दाबेली बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य तयार करून घेतलं आहे. हिरवी चटणी, चिंचेची चटणी आणि लसूणीची चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. चटण्यांची रेसिपी मी चॅनलवर देखील अपलोड केली आहे, तुम्ही ती तिथेही बघू शकता. इथे मी कच्ची दाबेलीसाठी लागणारं सर्व साहित्य घेतलं आहे. आता आपल्याला पाव मधून कापून घ्यायचं आहे. पाव कापताना आडवे न कापता शक्यतोवर तिरकस कापा. अशा पद्धतीने टोकाकडून कापायला सुरुवात करायची, म्हणजे काय होतं, मसाला व्यवस्थित भरता येतो. या पद्धतीने पाव कापून घ्यायचे. आता सगळ्यात पहिले आपण जे चिंचेची चटणी केली आहे ती लावून घेऊ. तुम्हाला जशी हवी, जितकी हवी तितकी लावून घ्या. मी साधारण अर्धा चमचा चटणी लावून घेतली आहे. त्यानंतर आपली ही ग्रीन चटणी थोडी लावून घेऊ. त्यानंतर वरच्या बाजूला ही जी लसुणीची लाल चटणी केली आहे ती लावून घेऊ. लसुणीच्या चटणीमुळे आपल्या कच्ची दाबेलीला छान चव येते. आता यावर आपल्याला घालायचा आहे थोडासा कांदा, हे मसाला शेंगदाणे आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे. यानंतर यामध्ये एक चमचा आलू मसाला जो आपण करून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. छान असा दाबून भरून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा हवा तेवढा तुम्ही घालू शकता. हे छान असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. यानंतर यावर बारीक चिरलेला कांदा, थोडेसे मसाला शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे. यानंतर हा पाव असा बंद करायचा आहे आणि हाताने याला व्यवस्थित असं सेट करायचं आहे. हा पाव आपला भरून तयार आहे. असेच आपण आपल्याला जेवढे लागतील तेवढे पाव भरून घेऊयात आणि नंतर एकत्र भाजायला घेऊयात. मी या ठिकाणी पुन्हा एक पाव तुम्हाला भरून दाखवते. लसूणीची चटणी लावताना थोडी कमी लावून घ्या, कारण त्यामध्ये कच्चा लसूण वापरल्यामुळे ती थोडी तिखट आहे. तुम्ही कच्चे दाबेलीसाठी मिळणारे गोल पाव वापरले तरी चालेल. मला या ठिकाणी नाही मिळाले म्हणून मी आपले नॉर्मल रेग्युलर पाव वापरले आहेत. दोन्ही पावांमध्ये फारसं असं अंतर नसतंय, फक्त ते गोल आणि थोडेसे असे फुगीर असतात, त्यामुळे त्यामध्ये कच्ची दाबेली व्यवस्थित स्टफ केल्या जाते. तर इथे आपली सगळी तयारी झाली आहे. दाबेली भरून तयार करून ठेवली आहे. दाबेली भाजण्यासाठी चपातीचा तावा घ्यायचा, शक्यतोवर पसरट तावा घ्यायचा नाही. यावर घालून घेऊया बटर. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे.
याच्यावर हा पाव घालायचा आहे आणि याला खूप न दाबता असा हा छान सगळीकडनं भाजून घ्यायचा. मी एका वेळी असे तीन पाव शेकून घेते आहे. तुम्ही एक शेकू शकता किंवा मोठा तावा असेल तर अजून शेकू शकता. तर एका बाजूने शेकलं की अगदी अर्धा मिनिटं शेकलं की याला उलटून घ्यायचं आहे. बटर टाकायचं आहे. दाबेली भाजताना त्याला खूप असं दाबायचं नाही, नाही तर मग हा सगळा मसाला असा बाहेर येतो. दाबेली छान पलटून भाजून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ही साईडने असं उलटून भाजून घेऊ शकता, म्हणजे मग ती अजून छान अशी बाहेरून क्रिस्पी होते. दाबेली भाजताना शक्यतो लोखंडी तव्याचा वापर करा, म्हणजे ती छान क्रिस्पी होते. ही छान एक दोन वेळेस उलटपुलट करून भाजून घ्यायची आहे. तर आपली दाबेली या ठिकाणी छान भाजून तयार आहे. आता आपल्याला हिला छान शेवेमध्ये घोळून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये मी शेव घेतली आहे, त्यामध्ये याच्या कळ्या अशा छान घोळून घ्यायच्या आहेत. तर दिसतीये ना अगदी ठेल्यावर मिळते तशी. भरपूर हवी तेवढी शेव लावा, हवी तर थोडी मसाला शेंगदाणे सुद्धा लावा. तर आपली ही गरम गरम दाबेली तयार झाली आहे, काढून घेऊया. आता ताव्यावरची दाबेली सुद्धा अशी शेवेमध्ये घोळून घ्यायची आहे. खूप गरम आहे, थोडीशी काळजी घेऊन करायचं आहे. तर उरलेली दाबेली देखील अशीच शेकून घ्यायची आहे. आता यावर थोडे मसाला दाणे, डाळिंबाचे दाणे आणि शेव टाकून घेऊ. अशाच पद्धतीने सगळ्या दाबेल्या तयार करून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथे वरून एकदम क्रिस्पी आणि आतून अशी मस्त चटपटीत दाबेली कशी करायची ते बघितलं. इथे आपण अगदी स्क्रॅचपासून रेसिपी केलेली आहे. कुठलीही वस्तू बाहेरून आणलेली नाही, फक्त शेव आणि पाव सोडले तर बाकी सगळं आपण येथेच तयार केलं आहे. जसं की दाबेलीचा मसाला, आलूचं मिश्रण अगदी मार्केटसारखी होते. करून बघा ही दाबेलीची रेसिपी आणि मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.